नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पुढे आपल्याला पाहायला मिळत आहे, कला अद्वैतच्या हाती पैसे देऊन निघून गेलेले असते. म्हणजे जे काही कर्ज असतं ती अमाऊंट तिने अद्वैतच्या हाती ठेवून तिथून निघून गेलेली असते. परंतु अद्वैत हा खूप सृजनशील व्यक्ती असतो. त्याने आत्तापर्यंत पाहिलेलं आहे की कोणतीही लक्ष्मी घरामध्ये आल्यानंतर कला ती सर्वप्रथम पूजा करून देवाच्या पुढ्यात मांडते. तसंच त्याला आजही कलाची आठवण होते. हे सर्व पैसे तिचेच असतात, तो घेणार नसतो, परंतु तिने जबरदस्तीने त्याच्या हाती पैसे ठेवून निघून गेलेले असते. अद्वैत देखील अगदी मनोभावाप्रमाणे आलेल्या लक्ष्मीची पूजा करतो आणि देवघरामध्ये समोर तो झेंडूचं फूल वगैरे वाहतो, अक्षता हळदी कुंकू लावून मनोभावे पूजा करून ते पैसे देवासमोर ठेवून त्याने हात जोडून नमस्कार केलेला असतो. हे पाहून आबांना खूप छान वाटतं. आबा म्हणतात, अरे हे सर्व आत्तापर्यंत कला करत आलेले आहे, हे काय केलंस तू बाळा? अद्वैत म्हणतो, अहो आबा, मला माहिती आहे खरे आत्तापर्यंत जे काही घरामध्ये आलेली लक्ष्मी आहे ते देवाच्या पुढ्यात ती मांडायची आणि असेच पूजा करून नमस्कार घ्यायची. तर मी असा विचार केला की हे पैसे तर तिचेच आहेत, त्यामुळे ती नसली तरी हे पैशांची मी देवापुढे मांडून तिच्या वतीने पूजा केलेली आहे, असं अद्वैतने उत्तर दिलेलं असतं. हे उत्तर पाहून सरोजचा देखील खूप तिळपापड झालेला असतो, तिला खूप राग आलेला असतो आणि रोहिणी हळूच कानामध्ये तिच्या चुगल्या करत म्हणते की बघितलंस ना सरोज वहिनी, ती या घरामध्ये नाही आहे, परंतु तिचे जे अस्तित्व आहे ते या घरामध्ये पक्क करून ती निघून गेलेली आहे, समजते ना तुला? असं तिने सरोजचे कान भरलेले असतात. बिचाऱ्या अद्वैतने ॲज ए हजबंड म्हणून कलाचे पैसे स्वीकारून देखील देवाच्या पुढ्यामध्ये ठेवून आज अजून एकदा सिद्ध केलेलं आहे की they both are made for each others, असं आबांनाही समजलेलं असतं. दोघांचं एकमेकांवरती खूप प्रेम आहे, परंतु ज्या काही मिसअंडरस्टँडिंग्स आहेत आणि घरातील लोकांमुळे हे दोघं एकमेकांपासून विभक्त झालेले आहेत. तर पाहूया येणाऱ्या भागामध्ये आपल्याला हे चित्र अगदी स्पष्ट होणार आहे की अद्वैत कलाला प्रपोज करणार आहे.